बोर्ली पंचतन पंचक्रोशीतील मोहनलाल सोनी विद्यालयाच्या समोर हजारो विद्यार्थी परीक्षेसाठी सज्ज झाले आहेत. राज्यात दहावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात होत असून सर्वत्र परीक्षेचे वातावरण पाहायला मिळत आहे. यंदा राज्यभरातून तब्बल 16,09,445 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. दहावीच्या परीक्षेसाठी राज्य माध्यमिक मंडळ देखील सज्ज असून या परीक्षेची जोरदार तयारी सुरू आहे. यावेळी दहावीच्या परीक्षेची तयारी पूर्ण झाल्याचे मंडळाकडून सांगण्यात आले. 1 मार्च ते 26 मार्च दरम्यान दहावी बोर्डाची परीक्षा पार पडत आहे. विशेष म्हणजे या परीक्षांमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकाची नेमणूक देखील करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे बंधनकारक आहे. यासोबतच विद्यार्थ्यांना काही नियम देखील पाळणे आवश्यक आहे. प्रतिनिधी सरफराज दर्जी, NTV news Marathi, Raigad.